नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या या भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं Ruchira Channelवर सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण पाहतो आहोत ते म्हणजे इडलीच्या पिठापासून दोसे. आज आपण पाहत आहोत ते इडलीच्या पिठाचे दोसे. आता पूर्वी असं काही वेगळं तयारच केलं जायचं नाही, दोशाचं पीठ वेगळं, इडलीचं वेगळं. तर वरच्यावर असे जे फुगलेलं पीठ आहे इडलीचं, तर त्यामध्ये आधी इडल्या वरच्यावर घालून, म्हणजे त्या जास्त हलक्या होतात असं आम्ही त्याप्रमाणेच तेव्हा करत होतो. त्याच पिठाचे दोसे म्हणजे खाली जे राहतं ते जड असतात तांदूळ, त्याचं जे वाटलेलं पीठ आहे दोशाकरताचं तर ते खाली जाऊन बसतं. त्यामुळे वरच्या वरच्या पिठाच्या इडल्या घालायच्या आणि खालच्या पिठाचे दोसे घालायचे. पण आता आपण जे करतो ते इडली करता वेगळं करतो आणि दोशाकरताही वेगळं करतो. दोसे जर तुम्हाला करायचे असतील वेगळे तर त्या पिठाकरता तांदूळाचं जे प्रमाण आहे ते तांदूळ चार वाट्या म्हणू आणि त्याला एक वाटी उडदाची डाळ याप्रमाणे आपण भिजत घालतो. आत्ता आपण पाहतो आहोत ते इडलीच्या पिठाचे दोसे. त्याच्यामुळे ह्याच्यात अर्थातच प्रमाण डाळीचं जास्त आहे. वरच्या पिठाच्या आपण इडल्या तयार करणार आहोत, खालचं जे पीठ उरेल अर्थातच दोसे आपण तयार करणार आहोत त्याचे. तर पाहूया, यापूर्वी मी इडली अपलोड केलेली आहे, त्यामुळे ती कशी करायची हे काही मी न दाखवता आपण थेट इडलीच तयार करूया. आत्ता सांगितलं तसं की पीठ हलवून न घेता वरचं जे पीठ आहे फुगलेलं त्याच्या फक्त इडल्या आपण घालून घेणार आहोत. याप्रमाणे मी इडल्या घालून घेते. त्यापूर्वी आपल्याला आधी पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, ते गरम करायचं आहे. ते चांगलं तापल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये इडल्या ठेवणार आहोत. इडली स्टँडमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे, ते उकळलेलं सुद्धा आहे. त्याच्यामध्ये मी आता इडल्या ठेवते. पुन्हा आपण पाहूया की हे वरचं असं अलगद पीठ आपण घालायचं आहे यामध्ये. अगदी वरच्यावर असं आपण हे पीठ घातलेलं आहे. आता आपल्याकडे मिक्सर किंवा ग्राइंडर हे सगळे आलेले आहेत. पहिल्यांदा जेव्हा पीठ तयार करत होतो आम्ही रगड्यावर, ते पीठ आधी छान रगड्यावर काढलं जायचं आणि तशा इडल्या काय किंवा दोसे काय तयार करत होते. आता आपल्याला साधनं खूप उपलब्ध आहेत. रगड्यावर सुद्धा वाटायला लागतं, इतकी सोपी गोष्ट नाही ती, कारण कधी कधी ते दगडाचं असल्यामुळे त्याचे कण असे पिठामध्ये येऊ शकतात, त्यामुळे त्याचा पण सराव हवा म्हणून ते मी पहिल्यांदा केलेलं होतं. एक दोनदाच याचं पीठ मी तयार केलेलं आहे रगड्यामध्ये. खूप काळजीपूर्वक असं ते करावं लागतं.
इडलीच्या पिठाचे आपण दोसे करत आहोत, त्यामुळे इडली आधीच आपली तयार आहे. आता आपण बघतोय ती चटणीचीही तयारी आहे. याकरता ओलं खोबरं, मिरच्या हिरव्यागार आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे त्या ठेवायच्या आहेत कमी जास्त. मीठ हे आहे, डाळ ही आहे, मोहरी की जी मी भाजून ठेवलेली असते. आपल्याला चटणीमध्ये फोडणी घालायची नाही आहे, त्याऐवजी नुसत्या भाजलेल्या मोहऱ्या घालायच्या आहेत. ती तयारी मी करून ठेवलेली आहे. आता आपण पहिल्यांदा डाळं मिक्सरमधून काढणार आहोत, कारण नंतर ते बारीक होत नाही, म्हणून आपण डाळं आधी काढणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं मीठही घालूया. हे डाळं आपण एकदम बारीक असं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ओलं खोबरं, मिरची हे सगळं घालायचं आहे आणि मिक्सरमधून काढायचं आहे. हे आपण मिक्सरमधून फिरवलेलं आहे. आता मिरच्या आणि ओलं खोबरं मी घालून देते. खोबरं आपण यामध्ये घातलेलं आहे, मीठही घालायचं आहे. मिक्सरमधून आपल्याला ही आता चटणी काढायची आहे. ही पांढरी ठेवायची आहे म्हणून मी इतर काही कोथिंबीर वगैरे घातलेलं नाही. सगळं मिक्स करून आपल्याला ते पुन्हा फिरवायचं आहे आणि पाणी भरपूर घालायचं आहे. भरपूर पाणी घातलं तरी ही चवदारच चटणी होते, त्यामुळे पातळसर एकदम करायची आहे. आपण पाहतोय ही चटणी आपली तयार आहे. यामध्ये आपल्याला नुसती भाजलेली मोहरी घालायची. यापूर्वी मी सांगितलेलं आहे की मी ही भाजून ठेवते की फोडणी घातली आहे असं वाटावं. मोहरी आहे, खमंग भाजलेली आहे आणि अशी मोहरी मी नुसतीच वापरलेली आहे. अशी ही आपली छान चटणी तयार आहे. मस्त चवदार अशी ही चटणी लागते. तुम्ही कढीपत्ता, जिरं असं कढीपत्ता चांगला परतला जाईल एवढंच घालायचं आहे तेल हवं असेल तर, नाहीतर अशी ठेवली तरी मस्त अशी चव येते याला. तेव्हा आपली चटणी तयार आहे. आता आपल्याला सांबार तयार करायचा आहे. भाज्या घातल्या की त्याला आम्ही हुळी म्हणतो, तर अशी हुळी आपण तयार करणार आहोत किंवा सांबार आपण म्हणू. तर त्याच्याकरता ह्या भाज्या चिरलेल्या आहेत छान बारीक, ज्या घरी होत्या त्याच मी वापरल्या आहेत. कोबी, सिमला, लाल भोपळा. तर ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आधी भाज्या आपण शिजवून घेत आहोत. पाण्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. बऱ्याचदा सांबार नुसतं केलं जातं, पण त्यानिमित्ताने फळभाज्या आपल्या पोटात जातात, त्यामुळे हे एकदम पौष्टिक असं सांबार आहे. त्या आपण आता शिजत लावूया. आता ही आहे आपली सांबारासाठी तयारी. भाज्या शिजत आहेत, आपल्याला मीठ घालायचं आहे त्यात.
ही आहे घरी केलेली सांबार पावडर. त्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. डाळ शिजलेली आहे. लिंबा एवढी चिंच, चिंचही आपल्याला जेवढं आंबट लागतं तेवढं चिंचेचा कोळ आहे आणि आपल्याला फोडणी करता म्हणून तेल आहे आणि आपण फोडणी तयार करायची आहे यासाठी. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला ओलं खोबरं आणि हा मसाला दोन तीन चमचे आहे साधारण, तर तो एकत्र करून मी मिक्सरमधून काढते. हा आपला छान बारीक केलेला मसाला आहे. हुळी किंवा सांबारची आपली भाजी शिजते तोपर्यंत आपल्याला बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आहे. त्याची ही तयारी आहे. उकडलेले बटाटे, कांदे उभे चिरलेले आहेत. आपल्याला आलं आणि मिरची हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. मीठही घालूया आपण वाटताना. बटाट्यात आणि कांद्यामध्ये आपलं मीठ घालून झालेलं आहे, त्यामुळे भाजीला आता आपल्याला वेगळं मीठ घालायचं नाही. ठेचाही तयार आहे आपला. आपण भाजी करता फोडणी करून घेणार आहोत. तेल मी घालते याला. उडदाची डाळ पण आपल्याला वापरायची आहे, म्हणजेच साऊथ इंडियन त्याची एक टिपिकल आहे ती चव येते. आपली सांबारची सुद्धा भाजी आता शिजलेली आहे, त्यामध्ये मी चिंचेचा कोळ घालून देते. हळद, कढीपत्ता आणि कांदा. सांबाराच्या भाज्या छान आपल्या शिजलेल्या आहेत, त्यामध्ये आता वरण घालून द्यायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी. हे पुन्हा उकळू द्यायचं सगळं. कांदा आपला शिजलेला आहे, आता त्यामध्ये बटाटे घालून द्यायचे आहेत आणि एक वाफ काढायची आहे किंवा आपली बटाट्याची ही भाजी तयार आहे. कोथिंबीर घालून द्यायची. सांबाराला आपण बघतोय की उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आता हा जो मसाला आहे सांबारचा तो घालून द्यायचा आहे. नारळ घातल्यानंतर आपल्याला जास्त उकळी द्यायची नाही आहे. भाजी आपली तयार आहे आणि आता सांबारची जी फोडणी आहे ती यावर करून घ्यायची आहे. सांबार उकळण्याला आता फोडणी द्यायची आहे. नेहमीप्रमाणे फोडणी याला द्यायची आहे.
थोडंसं लाल तिखट किंवा सुक्या मिरच्या. तर अशी हुळी किंवा सांबार आपलं तयार आहे. एकदम सुंदर छान रंग आलेला आहे. हवी असेल तर थोडीशी रेडीमेड पावडर घालू शकता, म्हणजे एकदम छान टिपिकल जे सांबार असतं ते तयार होईल. कोथिंबीर घालून द्यायची आपल्याला. आपले आता दाक्षिणात्य जे आपण पदार्थ दाखवतोय त्यामधले तिन्ही प्रकार आपले तयार आहेत, चटणी, बटाट्याची भाजी आणि सांबार. आता आपल्याला डोसा घालायचा आहे, masala dosa. आपले दाक्षिणात्य सगळेच पदार्थ आजचे तयार आहेत. मला एक टीप आपल्याला सांगायची आहे की ज्यांनी आपल्याला डोसा घालायचा आहे, हे आपण दोन प्रकारचे डाव बघतोय की एक गोलाकार आहे आणि चपटा असा आहे. पहिल्यांदा माझ्याकडून असं व्हायचं की गोलाकार घेतल्यानंतर तर त्याला दोशाला अशा रेषा यायच्या, त्याच्याकरता आपला जो डाव पाहिजे तो असा सपाट पाहिजे, म्हणजे त्यांनी छान पसरलं जातं पीठ. आता हे जे पीठ आहे तर त्याच्यामधून आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. इडलीच्याच पिठाचे आपण डोसे बनवतो आहे. ते करताना आधी सांगितलेलं आहे मी की पूर्वी आम्ही करायचो त्याप्रमाणे वरच्या पिठाच्या सगळ्या इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि खाली जे राहिलेलं आहे ते तांदूळाचं पीठ असल्यामुळे त्याला जडपणा असतो आणि डोसे पण कुरकुरीत होतात. तेव्हा काही वेगळं पीठ असं केलं जायचं नाही. आता आपण स्वतंत्र भिजवतो, दोशाचं वेगळं आणि इडलीचं वेगळं. तर ही पण एक पद्धत आहे. यामधलं आपल्याला थोडंसं पीठ आधी बाजूला करायचं आहे आणि त्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर थोडंसं पीठ मी आधी बाजूला काढून ठेवते. आता पीठ यासाठी काढून ठेवायचं की समजाच आपलं पीठ खूपच पातळ झालं दोशाचं घालताना, तर त्यासाठी म्हणून थोडंसं वगळलेलं असलं पाहिजे. गरज असेल तरच आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे बरं का, आवश्यकता नसेल तर नाही. आपण पहिल्यांदा घालून बघूया डोसा. पहिल्या दोशाला तेल लावायचं आहे, ते पसरायचं आहे आपल्याला आणि मग पाण्याचा शिडकावा द्यायचा आहे. म्हणजे तव्याला जी आपण आच दिली ती इवन अशी झाली, एकसारखी झाली. घालून झालं की लगेचच आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि बटाट्याची भाजी. झाकण ठेवायचं यावर.
मस्त असा हा आपला सुंदर डोसा तयार आहे. एकदम क्रिस्पी असा हा डोसा आपला तयार आहे. आपण अजून एक घालून बघणार आहोत. तवा नवा असेल तर आपल्याला तेलसुद्धा घालायला लागत नाही. माझा जुना तवा आहे त्यामुळे थोडं मी तेल घालते. भाजी पसरून द्यायची आहे, झाकण ठेवायचं आहे. असा आपला खमंग masala dosa तयार आहे. चला तर मग पटपट आपली ही दाक्षिणात्य रेसिपी तयार आहे. तुम्ही ही ही जरूर करून बघा. लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा पदार्थ आधी हे करून बघा, आवडले तर जरूर कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपींसह किंवा रुची रागदारी मी म्हटल्याप्रमाणे रागदारीसह सुद्धा आपण भेटूया. धन्यवाद.